आपण पाहत आहोत SN News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी नितीन रणदिवे, लहुजी पॅंथर सेनेचा संस्थापक अध्यक्ष. आज या व्हिडिओच्या माध्यमातून नाझरे तसेच नाझरे परिसरातील सर्व वाहन मालक तसेच सांगोला तालुक्यातील संपूर्ण वाहन चालक मालक यांना असे जाहीर आवाहन करतो की आपण अनेक आंदोलने करून अनकढाळ टोलनाक्याचा विषय मार्गी लावण्यासाठी सक्षम झालो आहोत. अनकढाळ सांगोला तालुक्यातील सर्व वाहनांना 50% टोल माफी तसेच या ठिकाणी सर्व वाहन मालकांना पासची सोय यामध्ये जड अवजड वाहनांना आपण केलेली आहे. पण येणाऱ्या काळात जर सांगोला तालुक्यातील संपूर्ण वाहनांना यामध्ये कार, स्विफ्ट, छोटा हत्ती, डमडम, आयसर अशा सर्व प्रकारच्या वाहनांना जर संपूर्ण टोल माफी पाहिजे असेल तर सन्माननीय दीपक आबा साळुंखे पाटील जे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत यांना प्रचंड बहुमताने विजयी करा अशी आपणा सर्वांना मी हात जोडून विनंती करतो. या ठिकाणी 1 नंबर जे बटन, जे मशाल हे चिन्ह आहे, या बटनावरती येणाऱ्या 20 तारखेला प्रचंड मतांनी आपण दिपकआबांना निवडून द्या. धन्यवाद.